मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. रोजगार निर्माण करा, रोजगार निर्माण करा. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. रोजगार निर्माण करा. बेरोजगार.
काय सांगणार या ठिकाणी आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, काय नेमकं?
आम्ही आमचे मीटर रीडरांचा प्रश्न हा पोटापाण्याचा आहे, कारण की सरकारने महावितरणने हे खाजगीकरणाच्या माध्यमातून स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न चालू आहे. तर ते ऑनलाईन जात असल्या कारणामुळे मीटर रीडरांचं काम राहणार नाही आहे. तर त्या कारणाकरता कलेक्टर साहेबांना आम्ही मागणी केली आहे की आमचा विचार करावा की शासनाच्या मार्फत नोकरी नाही आहेत, मुलांना बेरोजगार आहेत आणि ज्यांना कॉन्टॅक्ट पद्धतीने काम आहे तेही आमच्याकडनं काढून घेत नाही. त्याच्याकरता आम्ही सर्वांना निवेदन दिलेलं आहे.
किती जिल्ह्याभरातून किती मीटर रीडर आहेत की ते बेरोजगार होण्याच्या मार्गावर आहेत?
150 ते 175 रीडर जिल्ह्यातनं बेरोजगार होतील आणि त्यांचा परिवारही बेरोजगार होईल, कारण की त्यांचा उदरनिर्वाह ते त्या आमच्या रीडर जे काम करतो त्यांच्यावर असतो परिवार. आणि 20 ते 25 वर्षापासून आम्ही रिडिंग काम करतो. प्लस आम्ही कालच्या दिवशी प्रजासत्ताक दिन असताना आमचे मीटर रीडर त्यांना सुट्टी नसते, कालही त्यांनी आमच्या रिडिंग घेतली.
आपलं नाव?
मी समाधान सोनवणे.